जिल्हा सहकारी दूध संस्था कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून गोकुळ दूध संघाशी संलग्न प्राथमिक दूध संस्थाच्या कर्मचाऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण केलेल्या या संघटनेने गेल्या वर्षात सभासद कल्याण निधी योजनेतून दूध संस्था कर्मचाऱ्यांना तब्बल 35,45,117 रुपयांचे वाटप करण्यात आले आहे, अशी माहिती या संघटनेचे अध्यक्ष के. डी. पाटील यांनी शुक्रवारी पत्रकार बैठकीत दिली. रविवार दिनांक 23 रोजी दुपारी 12 वाजता राजारामपुरी येथील डॉक्टर व्ही. टी. पाटील स्मृतिभवनमध्ये संघटनेची 25 वार्षिक सर्वसाधारण सभा होणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. शुक्रवारी कर्नाटकातील कन्नड रक्षक वेदिकाच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची एसटी बस अडवून बस चालकाला मारहाण केली होती. याच घटनेचे पडसाद आज कोल्हापुरात उमटले. आज ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मध्यवर्ती बस स्थानक इथं कर्नाटकची एसटी बस अडवून जोरदार घोषणाबाजी केली. कोल्हापुरातील शेंडा पार्कमधील आर.के. नगर नाक्याला लागून असणाऱ्या मोकळ्या जागेतील वाळलेल्या गवताला आज सकाळी 11च्या सुमारास अचानक आग लागली. या आगीचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही. रस्त्यावरून जाणाऱ्यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र वाऱ्यामुळं आग वेगाने पसरली. या घटनेची माहिती मिळताच महानगरपालिकेच्या ताराराणी चौक इथल्या अग्निशमन दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी पोहोचले. धामोड इथल्या 78 वर्षीय शेतकऱ्यांच्या बांधावरून पाय घसरून खाली पडल्याने मृत्यू झालाय. मल्लू रायाप्पा कोरे असं त्यांचं नाव असून ते ऊसाला पाणी पाजण्यासाठी गेले असता ही घटना घडली आहे. बांधावरून खाली पडल्यानंतर बेशुद्ध अवस्थेत त्यांना उपचाराकरिता भोगावती इथं हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच ते मयत झाल्याचं सांगितलं. या घटनेची नोंद राधानगरी पोलिसात झाली आहे. भाजप आणि मित्रपक्षांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. शेतकरी आता त्या आश्वासनाच्या पूर्ततेच्या प्रतीक्षेत आहेत. आतापर्यंतच्या कर्जमाफीचा थकबाकीदार शेतकऱ्यांनाच फायदा झाल्यानं नियमित कर्ज परतफेड करणारे शेतकरी आम्ही नियमित कर्जफेड करून गुन्हा करतोय का, असा सवाल त्यांनी विचारलाय. आतापर्यंत नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान देण्याच्या घोषणा झाल्यात, पण अंमलबजावणी मात्र झालेली नाही.